लग्नाच्या अवघ्या 6व्या दिवशी नवरी झाली फुर्र, 2.75 लाखांना बसला गंडा. याबाबत अधिक माहिती अशी की लग्नानंतर अवघ्या 6व्या दिवशीच नवरी मुलीने मी विवाहित असून मला 2 मुले आहेत असे सांगून पळ काढला. नविवाहित 44 वर्षीय व्यक्तीने माहिती घेतली असता 2,75,000 त्याला फसवल्याचे लक्षात आले. त्यानंतर त्याने फलटण ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी 3 महिलांसह 2 पुरुषांना अटक केली. जयश्री दत्तू शिंदे, शशिकला जाधव आणि गजानन डावगोरे, सुमित्रा डावखोरे, गोकुळ लोंढे अशी अटक करण्यात आलेली संशयितांची नावे आहेत. फलटण ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका 44 वर्षीय व्यक्तीने लग्न जुळवण्याचे प्रयत्न सुरू होते. कुरवली तालुका फलटण येथील ओळखीच्या बट्टू गोरे या व्यक्तीने संबंधित नवरदेवाची ओळख छाया साठे राहणार पुणे या महिलेशी करून दिली. त्यानंतर छाया साठे हिने तिची साथीदार जयश्री शिंदे राहणार चिखली जिल्हा पुणे हिच्या मदतीने संबंधित व्यक्तीचा गैरफायदा घेऊन त्यांना फसवण्याचा कट रचला. विवाहित असलेल्या दीपाली प्रभू जाने राहणार चाळीसगाव जिल्हा जळगाव या विवाहित महिलेशी संबंधित व्यक्तीशी आळंदी येथे लग्न लावून देण्यात आले. या मोबदल्यात संशयितांनी 2,75,000ची रोकड घेतली. पोलिसांनी संशयितांना सापळा रचून फलटण येथे अटक केली आहे.